नमस्कार मंडळी, तर ही आहेत मोदकं, बाजारातून आणली आहेत, ती व्यवस्थित साफ वगैरे केली आहेत आणि धुवून वगैरे त्याला आता मीठ लावून ठेवलेलं आहे. तर आपण आता बघूया मोदकांची आमटी कशी करायची ती.
तर हे बघा, हे ओला नारळ घेतलेला आहे 1 वाटी, हे 1 चमचा धणे घेतलेले आहेत, हे अर्धा चमचा हळद घेतली आहे, 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी तिरफळ घेतली आहे. ते आता हे सगळं आता आपण मिक्सरमध्ये आता पहिल्यांदा बारीक करून घेऊया. हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचं. आता आपण ते आता आमटी करायला घेऊया. आता परत हे मिक्सरमध्ये पाणी घालून ते पण आपण आता त्या ह्याच्यामध्ये घालूया आमटीमध्ये. आता आपल्याला हवी तेवढी अशी पातळ करायची. मी आता ही 2 टायमाला, दुपारला आणि संध्याकाळला बनवणार आहे. मी आता हे एवढी पातळ बनवलेली आहे.
आता चवीनुसार आपण मीठ घालायचं, कारण आधी पहिल्यांदा माशांना पण आपण मीठ लावलेलं आहे. तर मी आता हे इथे अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, ते आपण आता घालूया.
आता ही बघा आमटी आता उकळत आली आहे. आता त्याच्यामध्ये आपण आता हे मासे घालूया. हे मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात. नाहीतर ते जास्त वेळ ठेवलं तर ते विरघळतील, म्हणून 5 मिनटं ठेवायचं उकळत, नंतर मग गॅस बंद करायचा. आता बघा ह्याला उकळी आली की आपण आता वरून कोथिंबीर घालूया. तर आपली ही आता मोदकांची आमटी तयार झालेली आहे. खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. तर हे बघा आता आपले हे मासे पण शिजत आलेत. हे बघा सफेद झालेले आहेत.
ही आमच्या मालवणी पद्धतीने केलेली आमटी आहे.
आमटीमध्ये 5-6 कोकमं टाकायची. तुम्हाला ही मोदकांची आमटी कशी वाटली ती नक्कीच सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you. आमटी आता व्यवस्थित उकळलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा, नाहीतर ते पूर्ण मासे विरघळून जातील. तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमची मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.